नमस्कार. साहित्य बघितल्यावर तुम्हाला कळलंच असेल की मी वांग्याचं भरीत करते आहे. इथं मी दोन प्रकारे वांग्याचं भरीत करणार आहे. एक आत्ता मी जसं करते तसं, आणि दुसरं म्हणजे लहानपणी मी आईच्या हातचं जे खाल्लं होतं ते दाखवणार आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं मी वांग्याला थोडंसं तेल लावलं आहे आणि गॅसवर जाळी ठेवून मी ते भाजत ठेवलेलं आहे. दुसरं वांगं मी आधीच त्याला तेल लावून भाजून घेतलं होतं आणि ते गार करून घेतलं होतं. आता त्याची मी हातानं सालं काढते आहे. सालं हळूहळू करून सगळी काढून घ्यायची आहेत. आता हा जो गर आहे वांग्याचा तो हाताने कुचकरायचा आहे आणि हे करत असताना वांगमध्ये कुठं कीड लागलेली नाही आहे ना हे बघून घ्यायचं आहे. तुम्ही वांगं आधी कापून थोडंसं चीर पाडून जाऊन बघून भाजायला ठेवलं तरी पण चालू शकतं. इथं माझं दुसरं वांगं भाजून तयार झालेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. दुसरा गॅस चालू करून मी कढई तापत ठेवली. 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडते, छान फुटलेली आहे. 1 चमचा जिरं घालत आहे, हिंग घालत आहे, हळद घालत आहे. इथं मी आलं लसूण पेस्ट वापरते आहे. तुम्ही चिरलेला लसूण किंवा ठेचलेला लसूण घालू शकता. फोडणी एकत्र करून घेते आहे. 10 ते 12 ताजी कढीलिंबाची पानं घातलेली आहेत. 3 ते 4 लाल बेडगी मिरच्यांचे तुकडे करून घातले आहेत. एक मोठा कांदा होता तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि घातला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. फोडणीचा सुगंध दरवळतो आहे. कांदा थोडासा भाजून झाल्यावर, परतून झाल्यावर त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो मी चिरून घातलेला आहे. कांदा टोमॅटोचं मिश्रण एकत्र करायचं आहे. त्यावर 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही जास्त घालू शकता. भरीत जरा झणझणीत चांगलं लागतं. आपण काढून घेतलेला वांग्याचा गर ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि भरीत सगळं एकत्र करायचं आहे. परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घालत आहे. 2 चमचे ओल्या नारळाचा चव घालते आहे. परत एकदा वांग्याचं भरीत एकत्र करून घेते आहे.
कोथिंबीर घालते आहे. इथे मी माझ्याकडे कांद्याची पात होती म्हणून ती पण थोडीशी घालते आहे. बऱ्याच ठिकाणी कांद्याची पात घालण्याचा प्रघात आहे. आता आपलं भरीत तयार झालेले आहे. अशा प्रकारे खमंग खरपूस थोडंसं झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. भाकरी किंवा पोळी याच्याबरोबर तुम्ही हे भरीत खाऊ शकता. भाकरीबरोबर ते अधिक जास्त चांगलं लागतं. आता मी दुसरा प्रकार वांग्याच्या भरताचा करते आहे. इथं मी वांगं भाजून घेतलं तर त्याची सालं काढून मी वांग्याचा गर काढून घेतलेला आहे. साहित्य जवळजवळ तेच आहे, फक्त इथं मी लसणीच्या 7-8 पाकळ्या खलबत्त्यात घालून ठेचून घेतलेल्या आहेत. गॅस चालू करून कढईवर तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालून तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. जिरं, हिंग, हळद घालून फोडणी खमंग करून घेते आहे. ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालते आहे. 3-4 बेडगी मिरच्यांचे तुकडे घालते आहे आणि फोडणी एकत्र ढवळून घेते आहे. लसूण आणि मिरचीचा खमंग वास दरवळतो आहे. गॅस बंद केलेला आहे. गर एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, तिखट, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, 2 चमचे ओला नारळाचा चव, एक मोठा कांदा हा कच्चा घालते इथे मी, कोथिंबीर भुरभुरली आहे आणि आपण जी खमंग फोडणी करून घेतलेली आहे ती मी सगळी घातलेली आहे. तुम्ही ह्यातली थोडी ठेवून पानात जेव्हा जेवायला बसता तेव्हा पण घालू शकता. अशा प्रकारे आपलं कच्च्या वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये माझी आई जो सिक्रेट पदार्थ घालायची तो म्हणजे मेथकूट. इथे मी 1 चमचा मेथकूट घातलेले आहे आणि 2 चमचे दही घातलेले आहे. दही पण ऑप्शनल आहे, पण अशा प्रकारे केलेलं भरीत उत्कृष्ट लागतं. तुम्ही एकदा करून बघाच. तोंडाची जिभेची चव वाढवणारं आणि आपली भूक वाढवणारं असं वांग्याचं भरीत 2 प्रकारे केलेलं, भाकरी, मिरचीचा खरडा आणि कांद्याच्या पातीची पचडी अशी मी गावरान थाळी करून घेतलेली आहे. ती तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रतिक्रिया कळवा. परत परत भेटणारच आहोत. धन्यवाद.